त्या व्हिडिओला छान प्रतिक्रिया मिळाली मला यावेळी आणि कॉमेंट पण छान छान आल्यात. तर त्या सगळ्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानते. हे औषध आहे, औषध, चॉकलेट नाही. तर हा पसारा पण आवरायचा आहे, त्याचसोबत जो मुलं पसारा करतायत तो पण आवरायचा आहे. जसं की आणि मी इंडियन स्टोअरमधून आम्हाला एक आमच्या दोघांची आवडती भाजी मिळाली. कधी कधीच मिळते ती इथं अमेरिकेत. त्याचसोबत अनेक कॉमेंट आली होती की तुम्ही अमेरिकेत कुठे राहताय, तर त्या कॉमेंटला पण रिप्लाय देते. आणि मी पण भाग घेणार आहे बऱ्याच वर्षानंतर, कारण ज्यावेळी शाळेत होते त्यावेळेस भाग घेतला होता, त्याच्यानंतर असं काही आपल्याला संधी मिळत नाही. नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते आणि आपलं चॅनल कोल्हापूरकर In America या चॅनलवर पण तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग मी आज कुठला वार आहे, मंगळवार संध्याकाळचा सुरू केला आहे. आणि परवाचा जो मी व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओला छान प्रतिक्रिया मिळाली मला यावेळी आणि कॉमेंट पण छान छान आल्यात. तर त्या सगळ्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानते. आणि ओ काय पाहिजे? <laughs> चॉकलेट पाहिजे. हे औषध आहे, औषध, चॉकलेट नाही. तर असं फसवावं लागतं मुलांना. त्याला हळूहळू आता सवय लागायला लागली चॉकलेटची. तर ते चॉकलेट नाही आहे माधव, औषध आहे, ठेव तिथं बाबांचं. हो नाही, ठीक आहे, मी थोड्या वेळा बोलते परत. तर आज आमच्या घरी म्हणजे आज मी काल रात्री इडलीचं पीठ तयार करून ठेवलं होतं, तर त्यामुळं तुम्ही गेस करू शकताय की दुसऱ्या दिवशी घरात काय असतं प्रत्येकाच्या घरी.
சாம்பார், சட்னி, சட்னி தேடி பிடிச்ச ஹோட்டல்ல வாங்கின்னு வந்தேன்.
इडली, डोसा, चटणी. <laughs> दोन वेळेला मी तेच खाले. तर त्याचा पसारा दाखवते. तर हा सगळा त्याचा डोश्याचं भांडं, हे सगळा त्याचा पसारा आहे. इडलीचं भांडं, आप्पे पण केले होते, तर आप्प्याचं पण भांडं आहे. ओ दीदी गाडी देत नाहीये, दीदीला सांगते म्हणा.
गाडी.
सांग दीदीला. सांग सांग दीदीला. तर हा पसारा पण आवरायचा आहे, त्याचसोबत जो मुलं पसारा करतायत तो पण आवरायचा आहे. जसं की घरातला पसारा तर त्यांनी केला आहे, त्याबरोबर त्यांची भांडं पण आवरायची. माधव आता हळूहळू मोठा झालाय, तर त्याची पण तो पण आता सुरू झालाय भांडायला दीदी बरोबर, काही पाहिजे तर मागायला. दीदी तर काय मोठीच आहे म्हटल्यावरती काय ती द्यायला तयार नाहीये, त्यामुळे माधव काय मला किचनमध्ये जाऊ देत नाहीये. तर त्यांच्याकडे बघितलं तर इकडे लेट होतोय किचनमध्ये. किचनमध्ये गेलं तर ते काही करू देत नाही आहेत, त्यामुळं आधी मी हा पसारा सगळा आवरून घेते. आणि मी इंडियन स्टोअरमधून आम्हाला एक आमच्या दोघांची आवडती भाजी मिळाली. कधी कधीच मिळते ती इथं अमेरिकेत, ती पण दाखवते. आणि त्याचसोबत अनेक कॉमेंट आली होती की तुम्ही अमेरिकेत कुठे राहताय, तर त्या कॉमेंटला पण रिप्लाय देते. पण त्याच्या आधी जर असेच बोलत राहिले तर त्याच्या आधी हा पसारावर.
यावेळी इंडियन स्टोअरला गेलो होतो त्यावेळी मुळा मिळालाय. तर तो मुळा, ह्या शेंगा, परत पावटा पावटा मिळालाय, तो आणलाय. ही पापडी पापडी शेंगा आणि मेन आवडती भाजी म्हणजे ही तर कधीतरीच मिळते, ती म्हणजे ही आंबाड्याची भाजी. आम्हा दोघांना खूप आवडते. आता मी आमटी मोडलेल्या मटकीची करणार आहे. तर आमटीची तयारी करता करता मला लक्षात आलं की मगाशी मी thank you म्हणण्यासाठी व्हिडिओ चालू केला, पण माधवच्या गडबडीमुळे परत विसरले. तर मागच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी छान प्रतिसाद दिला, त्यासाठी thank you. Comment पण छान छान आले. त्याचबरोबर एक कॉमेंट अशी पण होती की तुम्ही अमेरिकेत कुठे राहताय? तर मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितले की आम्ही सध्या अमेरिकेत कुठं राहतोय. तर जे काही आता नवीन व्ह्युअर्स आहेत, नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यासाठी आता परत सांगते की आम्ही अमेरिकेत न्यू जर्सी या राज्यात राहतोय. तुम्हाला न्यूयॉर्क ऐकून माहित असेलच, तर न्यूयॉर्कच्या साईडलाच न्यू जर्सी हे राज्य आहे. हे पण खूप फेमस आहे, तिथं राहतोय आणि इथं पण भरपूर इंडियन्स आहेत. आम्ही राहतो त्या कम्युनिटीमध्ये पण बऱ्यापैकी इंडियन राहतात, त्यामुळं आम्ही ही कम्युनिटी चूज केली होती. बरेच महिने सध्या मी व्हिडिओ अपलोड केले नाहीत, पण आम्ही इंडिया जायच्या आधी मी बरेच व्हिडिओ तयार करून ठेवलेत. जसे की आम्ही नायगाराला परत गेलो होतो, कारण काही तिथले स्पॉट जे महत्वाचे होते ते आमचे बघायचे राहिले होते, त्यासाठी आम्ही परत नायगाराला गेलो होतो, त्याचे मी व्हिडिओ केले. त्याचबरोबर आमचे एक इथे ह्यांचे ऑफिस, सॉरी, माझ्या हस्बंडचे जे कॉलेज फ्रेंड आहेत, तर त्यांनी नवीन घर घेतलं, तर त्या घराच्या हाऊस वॉर्मिंगसाठी आम्ही गेलो होतो. आता तो व्हिडिओ मी केलाय. त्याचबरोबर त्यांना गिफ्ट काय दिलं, त्या गिफ्ट खरेदीचा पण एक छोटासा व्हिडिओ, जसे की शॉर्ट व्हिडिओ केले छान छोटे छोटेसे, आणि ते तसेच ठेवलेत मी अजून, कारण मला वाटलं होतं की मी त्यावेळी वाटलं होतं की मी शेअर करेन, पण माझ्याकडे 2-3 महिने गेले तसेच, तर मी शेअर करू शकले नव्हते. तर मी आता वेळ आहे तसा मी ते व्हिडिओ मी आता अपलोड करणार आहे. आणि ते डिलीट केले नव्हते कारण मलाच ते व्हिडिओ इथे खूप इतके आवडले होते की म्हणजे कारण छान छान झालेत व्हिडिओ आणि तुम्ही पण बघावे म्हणून, आणि म्हणून मी आता ते व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आशा आहे तुम्हाला ते आवडतील आणि नक्की बघा. आणि मग तुम्ही तर कमेंट करून सांगतायच मला की व्हिडिओ कसे आहेत, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतायत, तर नक्की बघा व्हिडिओ, एवढं सांगायचं होतं. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मी लवकर जेवण करायला सुरुवात केली, कारण कारण आमच्या गौरीचं स्कूल आहे हिलर्स नावाचं, तर तिथं हे करणार आहेत, दिवाळी सेलिब्रेशन करणार आहेत. दरवर्षी करतात आणि यावर्षी भरपूरच लेट झाला, कारण डेट्स वगैरे असं फिक्स होत नव्हत्या आणि मुलांना आता मध्ये मध्ये सुट्ट्या पण आहेत, त्यामुळे काय झालं ते दिवाळीचं सेलिब्रेशन स्कूलमध्ये करायचं ते पुढे पुढे होत गेलं, तर ते आता पुढच्या आठवड्यात आहे. तर त्याचं प्लॅनिंग आणि मुलांच्या रिहर्सल्स वगैरे, डान्स वगैरे, त्याचं मीटिंग असते आमच्या लेडीजची इथल्या, तर ते त्यासाठी जायचं आहे. तर त्याच्या आधी म्हटलं आवरून जेवण करून ठेवून जावं, पटकन जेवण करून आणणार आहे. आणि हे पण तुम्हाला व्हिडिओ बघायला नक्कीच मिळतील माझ्या चॅनलवर, तर अशा चॅनलवर बनून राहा. आणि कदाचित लेडीजचा, मागच्या वर्षी लेडीजचा असा स्पेशल डान्स परफॉर्मन्स असा कुठला नव्हता, पण ह्या वर्षी असं प्लॅनिंग करतोय की मम्मीचा, सगळ्यांचा मम्मीचा एक डान्स परफॉर्मन्स बसवावा, तर त्याचं पण बहुतेक प्लॅनिंग होईल. तर आणि मी पण भाग घेणार आहे बऱ्याच वर्षानंतर, कारण ज्यावेळी शाळेत होते त्यावेळेस भाग घेतला होता, त्याच्यानंतर असं काही आपल्याला संधी मिळत नाही. तर म्हटलं गौरीच्या निमित्तानं का असेना परत ते सगळं शाळेत जाऊन अनुभवायला मिळते. तर मी पण भाग घ्यायचं ठरवलंय. थोडं बघूया काय काय होते, सांगतेच मी.